नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. एका ताईंची कमेंट होती की मला कटिंग व्यवस्थित जमते, पण ब्लाऊज शिलाई करतेवेळी गळ्याचा आकार जो आहे तो बदलतो. कोणताही गळा स्टिच करतेवेळी चौकोनी, पानगळा, कोणत्याही डिझाईनचा वेगळा गळा असेल तर शिलाई करतेवेळी त्याचा आकार व्यवस्थित दिसत नाही. मला चौकोनी गळा खूप आवडतो. मी स्वतःची ब्लाऊजं स्वतःच घरी शिवते आणि मला चौकोनी गळ्याची शिलाई दाखवा. आता कपडा जो आहे तो सुलट ठेवला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आहे. अर्धा इंच मार्जिन पकडत कमरेकडच्या साईडला मी शिलाई करून घेतली. आता गळ्याकडच्या साईडला शिलाई पहा. तुम्ही नवीन शिकत असाल तर पिना लावून घ्या आणि मग शिलाई करा. आता मी इथं सरळ शिलाई चौकोनचा कोपरा आहे तिथंपर्यंत आणली आणि जिथं कोपरा आहे तिथं सुई काय करायची, कपड्यामध्येच ठेवायची आणि कपडा फिरवून घ्यायचा. परत शिलाई करायची, दुसरा कोना येतो तिथं परत सुई कपड्यामध्येच ठेवायची आणि मग कपडा फिरवायचा आणि सरळ गळ्याकडच्या साईडला शिलाई आणली. आता धागे आहेत ते कट केले. मधला जो कपडा आहे तो चौकोनी आपण शिलाई केली त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. आता कटिंग केल्यानंतर जे चौकोनचे कोने आहेत पहा, त्या कोण्यावरती छोटासा कट लावायचा आहे. शिलाईच्या बाहेर आपला कट गेला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. शिलाईच्या आतच आपला कट हा आला पाहिजे. आता पहा मी कट कशा पद्धतीनं लावून घेते. कट लावल्यानं काय होतं, चौकोनचा जो कोना आहे तो ब्लाऊज सुलट केल्यानंतर व्यवस्थित पलटला जातो, कुठंही चुन्नट किंवा घडी पडत नाही. तुम्ही मधला जो भाग आहे तिथंसुद्धा छोटे छोटे कट लावा. कमरेकडच्या साईडलासुद्धा आपल्याला कट लावून घ्यायचे आहे. आता गळा आणि कमर या दोन्हींच्या मध्ये जो भाग आपला ओपन राहतो तिथून ब्लाऊज आपला सुलट करायचा आहे. अशा प्रकारे कोणत्याही ब्लाऊजचा पाठीचा भाग शिलाई करत असाल तर तुम्ही गळ्याला छोटे छोटे कट लावा. कट लावल्यानं काय होतं, गळा आहे तो व्यवस्थित पलटला जातो, कुठेही चुनट वगैरे येत नाही आणि गळ्याचा आकारसुद्धा बदलत नाही. आता तुम्हाला इथं दाखवते मी, कोणे व्यवस्थित आपले निघलेले आहेत, गळ्याचा आकार अजिबात बदललेला नाही. तुम्ही प्रेस करून गळ्याच्या किनाऱ्यावरती दापटीप घेतली तरी चालेल. मी आता गळ्याच्या किनाऱ्यावरती दापटीप कशी घेते ते दाखवते. आता ही सरळ आहे ती व्यवस्थित कपडा पकडत मी शिलाई करून कोण्यापर्यंत आणलेली आहे पहा. परत कोण्यावरती मी सुई कपड्यामध्येच ठेवलेली आहे, मग ब्लाऊज फिरवून घेतला.
परत शिलाई घेतली पहा दुसऱ्या कोण्यापर्यंत आणि दुसऱ्या कोण्यामध्ये सुद्धा सुई कपड्यामध्येच ठेवली आणि मग कपडा फिरवून पूर्ण चौकोन गळ्याला किनाऱ्यावरती शिलाई घेतली. दाखवल्याप्रमाणे शिलाई करून घेतल्यावर गळ्याचा आकार अजिबात बदलणार नाही, व्यवस्थित परफेक्टच आपला गळ्याचा आकार दिसेल. ब्लाऊज शिलाई करतेवेळी आपल्याला गळा हा परफेक्ट आला पाहिजे, त्यामुळं ब्लाऊज आपला व्यवस्थित दिसतो. आता पाठीचा भाग तुम्ही पाहू शकता आणि गळ्याचा सुद्धा आकार तुम्ही पाहू शकता, चौकोन आपला प्रॉपर दिसतोय. आता कमरेकडच्या साईडला सुद्धा व्यवस्थित पकडायचा आहे आणि किनाऱ्यावरती दाबटीप घ्यायची आहे. आता इथं सुद्धा बऱ्याच वेळेला काय होतं की काट जर कपडा घट्ट असेल किंवा जाड असेल तर ही दाबटीप घेतेवेळी इथं सुद्धा घडी पडते किंवा चुन्नट येते, म्हणून छोटे छोटे कट लावायचे, त्यानं कमरेकडची सुद्धा शिलाई व्यवस्थित येते. आता ब्लाऊज उलट करायचा, उलट केल्यानंतर अस्तर आहे ते कपड्याला स्टिच करून घ्यायचं, एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घ्यायचं. अस्तर आहे ते आपण परफेक्ट मापानुसार कटिंग करत असतो, पण जो कपडा आहे तो अस्तरपेक्षा चारी साईडून अर्धा किंवा 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचा. अस्तर जोडतेवेळी कमी जास्त होत नाही आणि नवीन शिकत आहेत त्यांना शिलाई करायला सोपं पडतं. पाठीमागचे टक्स घेतले आणि आता हा आपला पाठीचा भाग परफेक्ट असा तयार झाला. तुम्ही चौकोनी गळ्याचा आकारसुद्धा पाहू शकता किती सुंदर आपला आलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब आणि नवीन कोण शिकत असेल तुमच्या ओळखीमध्ये तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.